खारे शेंगदाणे म्हणा, फुटाणे म्हणा, काजू म्हणा, काहीही म्हणा, जे काही खारं करायचं. काय होतं ना, सगळ्यांना असं वाटतं की ढीगभर मीठ गरम केलं तरच त्याला भट्टीसारखी चव येते आणि भट्टीसारखा रंग येतो. अजिबात असं नाही. आज आपण आहे ना जेमतेम 1 चमचा मिठामध्ये भट्टीपेक्षाही भारी लागतील असे खारे शेंगदाणे करणार आहोत आणि हीच सेम प्रोसेस तुम्ही फॉलो करून कुठलाही भट्टीसारखा पदार्थ करू शकता. तर हे स्टेनलेस स्टीलचं मस्त दणदणीत क्वालिटीचं चॉपिंग बोर्ड आपलं आहे मधुराज रेसिपीचं. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तिथे जाऊन पण ऑर्डर देऊ शकता. शेंगदाणा कुठला घ्यायचा, रेग्युलर घरात आपला जो शेंगदाणा असतो तो वापरला तरी चालेल. असं नाही की तुम्हाला हाच शेंगदाणा वापरायचा. घुंगरू शेंगदाणे असतात जे आपण नेहमीच्या जेवणात किंवा नाश्त्याच्या पदार्थांमध्ये वापरतो, पण जनरली जे खारे दाणे असतात भट्टीमध्ये भाजलेले त्याला टपोरा शेंगदाणा येतो. सोलापुरी शेंगदाणा असंही म्हणतात. गुजरातमधून, अहमदाबादमधूनही हे शेंगदाणे महाराष्ट्रात येतात. वाण्याच्या दुकानात मिळतात किंवा ऑनलाईन अमेझॉनवर तुम्ही ऑर्डर करू शकता. झेप्टोवर आहेत, स्विगीवर आहेत, बऱ्याच ऑनलाईन ॲपवरही तुम्हाला आजकाल हे मिळतं. तर इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ घालायचं. मीठ जरा जास्त हवं म्हणजे ती मिठाची चव शेंगदाण्याच्या आतपर्यंत मुरली जाते. मी अर्धा किलो इथे टपोरे शेंगदाणे घेतले, हे घालूयात आणि 5 मिनिटं फक्त गरम पाण्यामध्ये याला एक उकळी काढून घेऊयात. चला, इथे दणदणीत 5 मिनिटं हे शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलेत. मस्त दिसतायत, छान फुललेत, टपोरे झालेत आणखी आणि रंगही बदलतो त्याचा. आता हे उपसून घ्यायचे. बघा, रंग हलकासा बदलला आणि पाणी यातलं पूर्ण निथळून घ्यायचं. शेंगदाण्यातलं गरम पाणी निथळून झालं, सुती कापडावर असे पसरवून एक 2-3 तास तरी फॅनच्या हवेखाली ठेवा. शक्य असलं, ऊन असेल तुमच्याकडे तर एक 2-3 तास उन्हात ठेवा. चला, हे शेंगदाणे आहेत ना 2 तास मोकळ्या हवेखालीच, फॅनखाली पण नव्हते ठेवले, असेच हवेत ठेवले होते. छान हे यातलं पाणी निथळून गेले, पाण्याचा निचरा झाला, हलकेसे कोरडे झालेत. आता ढीगभर मीठ आपल्याला गरम करायची गरज नाही, ते का मी तुम्हाला सांगते. तवा गरम करायला ठेवला आहे. या तव्याचा बेस फक्त कव्हर होईल इतकंच मीठ टाकायचं, एक 2-3 चमचे पुरेसं होतं, खूप नका टाकू. Yes, that's it. आणि यामध्ये पाणी घालायचं. बेसिकली आपल्याला असा हा एक मिठाचा थर तव्याच्या बेसला देऊन घ्यायचा. हे बघा, आता हे मीठ छान चिकटतं. सो हे चिकटेपर्यंत थांबायचं. बघा छान असा आहे की ना थर जमा झाल्यासारखा तुम्हाला दिसेल. मंद ते मध्यम आचेवर, मध्यम आच आणि त्याला थोडंसं कमी ठेवायची, खूप मोठ्या आचेवर हे पुढचं प्रकरण आता करायचं नाही. आता हा मिठाचा थर छान लावून झाला की हे शेंगदाणे घ्यायचे आणि हे शेंगदाणे यावर घालून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा. हे सगळे पण एका वेळेस घालू शकतो. मिठामुळे काय होतं ना, एक आवरण तयार होतं तव्याच्या बेसला, शेंगदाण्याला त्यामुळे डाग पडत नाही, शेंगदाणे छान भाजून निघतात आणि भट्टीमध्ये अगदी परफेक्ट भाजतो ना तसे होतात, अजिबात डागाळल्यासारखे होत नाहीत. आणि तवा तुम्ही लोखंडी घेऊ शकता, मी इथे तर स्टीलचाच घेतला आहे, नॉनस्टिक घेतला तरी चालेल, पण अगदी परफेक्ट होतात. आणि हे अगदी हलवत राहायचं, ढवळत राहायचं, खालीवर नाही केलं तरी चालेल, फक्त हे असं असं रोटेट करत राहायचं. आणि गॅस मध्यम आचेवर ठेवा, मोठी आच नका ठेवू, म्हणजे मग ते एकसारखं भाजलं जाईल. काय होतं ना, ढीगभर मीठ गरम केलं ना की एकतर ते मीठ गरम व्हायलाच 10 ते 15 मिनिटाचा वेळ जातो आणि त्यानंतर शेंगदाणे भाजायला जितका वेळ लागणार आहे तितका वेळ लागतोच. त्यामुळे मग ही अगदी आहे ना शॉर्टकट प्रोसेस आहे, कमीत कमी मिठात होते, तवा अजिबात खराब होत नाही आणि शेंगदाणे पण त्याचा रंग, त्याची चव, त्याचं टेक्स्चर अगदी भट्टीत मिळतात ना तसेच होतात. आणि हे बघा, हे ना एक अजिबात सोडू नका शेंगदाणे, नाहीतर त्याला काळे डाग पडतील. हे असं एकसारखे ढवळत भाजत राहा. चला एक 7-8 मिनिटं झालेत आणि हे बघा शेंगदाणे छान असे हलकेसे उकलायला सुरुवात झाली आहे, त्याची टरफलं निघायला सुरुवात झाली. याचा अर्थ शेंगदाणे आपले मस्त भाजले गेलेत. हे बघा छान असं त्याला हलकासा बदामी रंग पण आलाय, याचा अर्थ ते आतपर्यंत भाजलेत. आणखी एक 3-4 मिनिटं मी भाजत राहणार आहे, म्हणजे ते पूर्ण आतपर्यंत. हे बघा, हा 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 काय सुंदर रंग आलाय. चला आता आणखी 3-4 मिनिटं भाजणार आहे. ऑलमोस्ट झालेत, 90% झालेत. थोडं आणखी भाजून घेणार, म्हणजे मग ते पूर्ण खुटखुटीत भाजले जातील. चला मध्यम आचेवर बरोबर 15 मिनिटं हे शेंगदाणे भाजलेत मी एकसारखे आणि बघा परफेक्ट भट्टीमध्ये मिळतात ना तोच रंग शेंगदाण्याला आलाय. छान असे खरपूस भाजले गेलेत बघा आतपर्यंत आणि तव्यात भाजलेत कमीत कमी मिठात, तरी कुठेच नाही असे त्याला काळे काळे डाग धब्बे असं काही पडलेलं नाही, एकसारखे भाजले गेलेत. आणि खालचं मीठही बघा थर तो मिठाचा आहे तसा आहे, तोही सुटलेला नाही आहे.
परफेक्ट असा मिठाचा थर आहे, तोही अजिबात सुटला नाही आहे. कमाल. आता गॅस बंद करते. तुमचे शेंगदाणे जर परफेक्ट झाले असतील तर हे लगेच काढा, चाळायची वगैरे गरज नाही आहे, कारण यामध्ये ना मीठ नाही आहे, मीठ खाली आहे आणि ज्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात शेंगदाण्याला लागलेलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आणखी तवा हलका गरम आहे तर गरम तव्यात मी थोडा वेळ आणखी ठेवून घेणार आहे, पण एक शेंगदाणा दाखवते. चला, गरम आहे शेंगदाणा, हलकासा थंड होऊ द्यायचा आणि जसं थंड होतं तसं तसं तो अजून खुटखुटीत होतं आणि साल पटकन निघतं. हे बघा, पण बघा तरी पण आतपर्यंत भाजला गेला, छान असा बदामी रंग आलाय, बाहेरनं पण आहे, शेंगदाण्याच्या आतपर्यंत पण आहे. वा, खाल्ले पाहिजे की नाही. हलकेसे गरम आहेत पण that's okay. वा, जबरदस्त होता. परफेक्ट. आपण भट्टीवरून आणतो ना खारे शेंगदाणे, अगदी तशी चव होते. आणि थंड पूर्ण करायचे, हवं तर थोडा वेळ तव्यात राहू द्यायचे, म्हणजे ते आणखी छान खुटखुटीत होतात. जर तुम्हाला वाटलं की थोडा वेळ तव्यात ठेवायची गरज आहे, मी शक्यतो असे भाजते, 99% भाजते आणि उरलेले 1% ते असंच गरम तव्यात ठेवते, म्हणजे आणखी खुटखुटीत होतात. पूर्ण थंड करायचे, आतपर्यंत थंड करायचे आणि मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. 2 ते 3 महिने छान टिकतात. बरणीत नाही टिकत, ते लगेच पोटात जातात खरं, पण आपलं शेल्फ लाईफ सांगायचं म्हणून सांगते. नक्की करून बघा. Tried tested no fail recipe आहे, गॅरंटीड. ढीगभर मीठ गरम करून वाया घालवायची अजिबात गरज नाही. अतिशय सोपी आणि युनिक रेसिपी आहे. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.